बघू शकता, मी आता संजयनगर भागात आहे. सिकंदर बेकरीचे मालक यांच्या घरात या ठिकाणी होतं ते. हे बघू शकता आपण, लॉक तोडून चोरामध्ये घुसले होते. हा, तर हे बघू शकता आपण, हे इथून एक तोळं सोनं चोरीला गेलेलं आहे सिकंदर भाईच्या घरातून. चला आता समक्ष.
नमस्ते.
आपलं हे घर आपण इथं राहत होतात का?
हो, इथं आमचा म आपला मुलगा राहतो.
हा.
तो आठ दिवसापूर्वी आठ दिवसापासून तो गावाला गेलेला होता तो.
हा.
हां, तर कोणी बंद होतं.
म्हणजे घर बंदच होतं.
हो हो. पण घरामध्ये आमचं येणं जाणं रोज राहायचं, फक्त रात्री इथं झोपायला खूप कोणी नसायचं.
हा.
हो.
तर मग ही चोरी कधी झाली?
काल पहाटे काल पहाटे काल पहाटे आमच्या घराचे शे- शेजारी जे आपलं राहतात लोक, त्यांनी आम्हाला पाच वाजून पन्नास मिनिटांनी आपलं आपला फोन केला का तुमच्या घराचा दरवाजा कोणतरी ठो ठोकत आहे.
काल पहाटे. हां, असं आहे का?
हो.
आणि तुम्ही मग कधी आले?
आम्ही फोन त्यांनी फोन केला लगेच आम्ही आली आम्ही लगेच आलो ताबडतोब. हो.
आणि तुमच्या इथं काय काय चोरी झाली?
आमची सूनबाई आहे, तिच्या ग तिच्या गळ्यातलं एक तोळ्याचं मणिमंगळ सू- सूत्र गेलेलं आहे.
हां, तर मग तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का?
हो, केली. ही तिची आपली एफ I R आहे.
हो का?
हो.